shreeswamismarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि अखंड सौभाग्यासाठी स्त्रिया वटसावित्रीचे व्रत करतात. हिंदू धर्मात वटपौर्णिमेला विशेष महत्त्व आहे. जून महिना सुरू झाला की पावसाला सुरुवात होते. हिंदू धर्मानुसार मराठी महिन्यात अनेक सण उत्सव सुरू होतात. ज्येष्ठ महिना आला की स्त्रियांना वेध लागतात ते वटपौर्णिमेचे. आणि यंदा ही वटपौर्णिमा एकवीस जूनला साजरी होणार आहे. वटपौर्णिमेला vatsavitri या नावाने देखील ओळखले जाते. या दिवशी स्त्रिया मनोभावे उपवास करतात आणि वडाच्या झाडाभोवती फेऱ्या मारून पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. सात जन्म हाच नवरा मिळू दे असे वचन देखील मागतात. पौराणिक कथेनुसार सावित्रीने यमराजाकडून तिच्या पतीचे अर्थात सत्यवानाचे प्राण परत आणले होते. त्यामुळे दरवर्षी ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला वटसावित्रीचे व्रत करतात. तसेच आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी सुद्धा व्रत हे केलं जातं. धार्मिक मान्यतानुसार वडाच्या झाडामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेवांचा वास असतो. वडाच्या झाडाखाली सावित्रीने आपल्या पतीला पुन्हा जीवनदान दिले होते. वडाचे झाड हे धार्मिकरित्या जितके महत्त्वाचे आहे तितकेच शास्त्रात सुद्धा त्याचं महत्त्व आहे. वडाचे झाड हे शंभर वर्षापेक्षा जास्त काळ जगतं, त्यामुळे स्त्रिया वडाच्या झाडाला पूजतात. हिंदू धर्मग्रंथानुसार पौर्णिमा ही देवी लक्ष्मीला विशेष प्रिय आहे आणि जर या दिवशी आपण काही विशेष उपाय केली तर त्यामुळे आपल्यावर माता लक्ष्मी ही प्रसन्न होते. म्हणूनच आपल्याला सकाळीच घरात या झाडाचं एक पान घेऊन यायचं आहे. हे पान आपल्या घरी घेऊन आल्यामुळे आपल्यावर माता लक्ष्मी ही प्रसन्न होणार. साक्षात माता लक्ष्मीला आपल्या घरी घेऊन येण्या एवढं आपल्याला पुण्य प्राप्त हे होणार आहे, ज्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन फक्त चोवीस तासामध्ये आपली कठीणातील कठीण इच्छा सुद्धा पूर्ण होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि अतिशय महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. यंदा ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा तिथी शुक्रवारी म्हणजे एकवीस जून रोजी आहे. त्यामुळे या दिवशी स्त्रिया वटपौर्णिमेचे व्रत करतील. पौर्णिमा तिथी एकवीस जूनला सकाळी सात वाजून एकतीस मिनिटांनी सुरू होईल आणि बावीस जूनला संध्याकाळी पाच वाजून सदोतीस मिनिटांनी समाप्त होईल. पौर्णिमा तिथीला माता लक्ष्मी जागृत अवस्थेत या भूतलावर असते आणि जो भक्त माता लक्ष्मीची विधिवत पूजा करतो, सेवा करतो, आराधना करतो, त्या भक्ताच्या आयुष्यामध्ये कधीही धनधान्याची कमतरताही राहत नाही.
अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो, पण आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकून राहत नाही. आणि म्हणूनच अशा विशेष तिथीला जर आपण असे काही विशेष उपाय केले तर त्यामुळे निश्चितच आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळायला लागेल. त्याचबरोबर जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त व्हायला लागेल. वटपौर्णिमेच्या दिवशी सकाळी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं, उठून स्नान करायचे, स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आणि त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला विधिवत श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजाही करायची आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी तुळशीच्या पूजेला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. तुळशीची पूजा करून झाल्यानंतर लगेचच आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. आपल्याला एक तांब्याचा कळश घ्यायचा आहे, त्यामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी हे भरायचं आणि त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे आणि हे जल घेऊन जायचं आहे आपल्याला आपल्या घराजवळ असणाऱ्या पिंपळ वृक्षाजवळ. पिंपळ वृक्षाजवळ गेल्यावर सगळ्यात पहिला हे जल आपल्याला पिंपळ वृक्षाला अर्पण करायचं. त्यानंतर पिंपळ वृक्षाला आपल्याला अकरा प्रदक्षिणा ह्या मारायच्या आहेत. प्रदक्षिणा मारताना आपल्याला निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत अकरा प्रदक्षिणा ह्या मारायच्या आहेत. कारण पौर्णिमेच्या दिवशी पिंपळ वृक्षामध्ये साक्षात माता लक्ष्मीचा निवास असतो आणि पिंपळ वृक्ष हे श्रीहरी विष्णूंचं संपूर्ण रूप मानलं जातं. म्हणूनच जर आपण पौर्णिमेच्या दिवशी पिंपळ वृक्षाची पूजा केली, सेवा केली तर त्यामुळे आपल्यावर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची भरभरून कृपाही होत असते. त्यानंतर आपल्याला हात जोडून श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी त्याचबरोबर आपल्या पितरांचं सुद्धा स्मरण करायचं आहे. कारण पिंपळ वृक्षामध्ये आपल्या पितरांचा सुद्धा वास असतो आणि आपल्याला माता लक्ष्मीला प्रार्थना करायची की मी ह्या झाडाचं एक पान तोडतोय, माझ्या मनातली इच्छा पूर्ती करता, तर ज्या इच्छेकरता मी हे पान तोडते ती इच्छा माझी पूर्ण व्हावी अशी आपल्याला मनोभावे माता लक्ष्मीला प्रार्थनाही करायची आहे आणि एक पान आपल्याला तोडायचं आहे. हे पिंपळाचं पान आपल्या घरी घेऊन आल्याने आपण साक्षात माता लक्ष्मीला घरी घेऊन येण्याएवढं आपल्याला पुण्य प्राप्त होतं. हे पिंपळाचं पान घरी आणल्यानंतर आपल्याला त्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची, प्लेटमध्ये थोडंसं हळद, थोडीशी कुंकू आणि थोडंसं तूप एकत्रित करून घ्यायचे. ह्या तिन्ही वस्तू ज्या आहेत त्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत.
त्यानंतर त्या पिंपळाच्या पानावर आपल्याला आपल्या मनातली इच्छाही लिहायची आहे. आता तुमची जर धनप्राप्तीची इच्छा असेल तर तुम्ही धनप्राप्ती लिहा, तुमची जर नोकरीविषयी असेल तर नोकरी प्राप्ती लिहा, संतान प्राप्तीची इच्छा असेल तर संतान प्राप्ती लिहा, किंवा तुमच्या घराबद्दल, मुलांबद्दल किंवा इतरही तुमच्या ज्या पण मनातल्या इच्छा असतील त्या अगदी थोडक्यामध्ये आपल्याला त्या पिंपळाच्या पानावर लिहायचं. आपल्याला काय करायचं आहे, पिंपळाच्या झाडाची काडी घेऊन यायची आणि ते जे हळद कुंकू आणि तूप आपण एकत्र केले त्याच्यामध्ये बुडवून त्याने आपल्याला त्या पिंपळाच्या पानावर आपल्या मनातली इच्छाही लिहायची आहे. इच्छा लिहून झाल्यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची. प्लेटमध्ये आपल्याला मूठभर तांदूळ ठेवायचे. त्या तांदळाला आपल्याला हळद कुंकू अर्पण करायचे आणि त्यावर आपल्याला हे इच्छा लिहिलेलं पिंपळाचं पान हे ठेवायचे. त्यानंतर ही प्लेट उचलून आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या माता लक्ष्मीसमोर आपल्याला ही प्लेट जी आहे ती ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला हात जोडून माता लक्ष्मीला आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. त्यानंतर तिथेच बसून आपल्याला तीन वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं. महालक्ष्मी अष्टकमचं पठण करून झाल्यानंतर पुन्हा आपल्याला आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. त्यानंतर संपूर्ण दिवसभर आपल्याला हे पान देवघरामध्येच ठेवायचं आणि संध्याकाळी पाच वाजल्यानंतर आपल्याला हे पान तिकडनं उचलायचं आणि तुमच्या जवळ असणाऱ्या नदीमध्ये किंवा समुद्रामध्ये, म्हणजे अर्थात काय, आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये हे पान प्रवाहित करायचं. प्रवाहित करताना आपल्या मनातली पुन्हा एकदा इच्छा बोलायची आहे आणि हे पान आपल्याला प्रवाहित करायचं. आता काही कारणास्तव तुमच्या इथे वाहतं पाणी नाही आहे, नदी नाही आहे, मग काय करायचं? मग तुम्ही तुमच्या जवळ असणाऱ्या कोणत्याही देवीच्या देवळामध्ये जायचं आहे आणि हे पान तिथे तुम्हाला अर्पण करायचं. अर्पण करताना पुन्हा आपल्या मनातली इच्छाही बोलायची. अशा रीतीने तुम्हाला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या मनातली प्रत्येक मनोकामना ही पूर्ण होते. त्याचबरोबर अखंड लक्ष्मीची आपल्याला प्राप्तीही होत असते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो. ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.